नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायची आहे झणझणीत चटपटीत आणि अगदी तोंडाला चव येणारी टमाट्याची चटणी. तर हे 6 टमाटे होते, त्यांना मी बारीक कट करून घेतलेलं आहे. तर ह्या चटणीसाठी आपल्याला एक थोडासा मसाला करायचा आहे, तर तो मसाला आपण सर्वात पहिले करून घेऊया. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवली आहे मी, त्यात आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मेथी दाणा आणि यात आपल्याला टाकायचे आहेत 2 लवंग आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजलं गेलं आहे, झटपट भाजलं जातं. तर आता आपण याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि गार करून झालं की आपण याला छान मिक्सरमध्ये याची पावडर करून घेऊया. आता आपले मसाले गार होत आहेत तोपर्यंत ह्याच कढईत तेल न टाकता आपण हे टमाट्याच्या फोडी टाकून द्यायच्या आहे. बारीक कापून घ्यायचं म्हणजे झटपट वाफून जातं. आता हे वाफत असताना आपण यात टाकायचं आहे अगदी 2 चमचे येईल असं तेल टाकायचं आहे, खूप जास्त नाही टाकायचं. आणि यातच अगदी 1 चमचा इतका गूळ किसून घ्यायचा आहे आणि असे 3-4 चिंच घालायची आहे. गोड आंबट तिखट छान लागते ही चटणी. आता आपण यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घालायचं आहे आणि आता मस्त हिला पुन्हा छान वाफवून घेऊया. टमाटे पण छान वाफत आले आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असं अजून थोडा वेळ वाफू देऊयात. तर हे छान वाफत आलेले आहे, पण आपल्याला याला पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्येच आपण याला असं छान ठेचत राहायचं आहे आणि पेस्ट करून घेऊया. आणि पेस्ट झाली की मग याला आपल्याला गार होऊ द्यायचं आहे पुढच्या स्टेपसाठी. आता आपले हे टमाटे इकडं मी गार करत ठेवून दिले होते, ते गार पण झाले आहे. आता यावर आपल्याला एक फोडणी टाकायची आहे, आपण ती फोडणी करून घेऊया. तेल टाकायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला घालायचं आहे जिरं, मोहरी आणि छान हिंग आणि लसूण असं आपण वाटीतच थोडा ठेचून घ्यायचा आहे, तो घालायचा आहे. कढीपत्ता कट करून घेतलेला आहे, तो पण घालूया. मस्त वास येतोय. आता लसूण छान करपल्या गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. गॅस बंद झाल्यावर आपण यात घालणार आहोत 1 चमचा लाल तिखट आणि अगदी थोडीशी अशी हळद. आणि आपण हा जो मसाला करून घेतला आहे तो मसाला आपण यात टाकायचा आहे. गॅस बंद ठेवायचा, नाहीतर लाल तिखट जळून जाईल.
तर हे छान झालेलं आहे. तर आपण ही फोडणी टमाट्यात टाकू शकतो, नाहीतर टमाट्याचा गर आपण यात पण टाकू शकतो. तर हे सर्व यात आपल्याला टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपण टमाटे शिजतानाच मीठ घातलं होतं, थोडं चाखून पाहायचं, गरज पडली तर आपण यात पुन्हा थोडंसं मीठ घालू शकतो. हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम आणि चविष्ट अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ते चटणीत आपण छान मीठ पण मिक्स करून घेतलेलं आहे. ही चटणी करून ठेवली तर अगदी आपलं एक आठवड्याचं काम छान होऊन जातं. जेवणात अशी चटणी असली की दोन पोळ्या अतिशय मस्त जेवणात छान पोटभर जेवण होतं आपलं. हा हा आता हिला छान मुरू द्यायचं आहे. आपली चटणी आता पूर्णपणे तयार झालेली आहे. ही छान अतिशय सुंदर चविष्ट चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. आजच्या टमाट्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.